Nahi diyamadhi tel. बघा कसं असतं संसार, कसा असतो प्रत्येकाचा. Nahi diyamadhi tel जशी अंधारली रात, Nahi diyamadhi tel जशी अंधारली रात, तेल मिये एकदाच नेली उंदरान वाट. वात केली चिंधुकाची, वात केली चिंधुकाची, तेल दियात पडलं, सापडे ना आग पेठी घोड आठी बी अडल. सापडली आग पेटी आग्या येतायची लेक, आली आली हाती काडी लाडा नवसाची एक, आली आली हाती काडी लाडा नवसाची एक. शिल गावली रे काडी ज्योत पेटली पेटली, शिल गावली रे काडी ज्योत पेटली पेटली, अंधाराली भ्याईसनी मेली इझी सनी एक, अंधाराले भ्याईसनी मेली इझी सनी एक. असंच आपलाही संसार चाललेला असतो. काही वेळा असं होतं की.